महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
हापसापूर व टेम्भूर्णी या गावामध्ये संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा जन्मदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा जन्मदिवसानिमित्त हापसापूर व टेम्भूर्णी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून व हापसापूर टेम्भूर्णी स्मशानभूमी प्राथमिक आरोग्य केंद्र या परिसरामध्ये वृक्ष लागवड करून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. शालेय साहित्य वाटप करतेवेळी शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, अनेक मान्यवर उपस्थित होते. तर वृक्ष लागवड करतेवेळी आरोग्य विभागातील सर्व कर्मचारी, गावातील नागरिक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक नंदकुमार संवडकर सर, टेम्भूर्णी चेअरमन आबासाहेब संवडकर, सुरेशराव संवडकर, माजी सरपंच मुंजाजी दिपके, माजी सरपंच रुस्तुम दिपके, शालेय समिती व्यवस्थापन अध्यक्ष काशीनाथ दिपके यांनी मेहनत घेतली. प्रमुख उपस्थितीमध्ये रामराव सवडकर, शिवाजी सवडकर, गोविंद सवडकर, शंकरराव सवडकर, बालासाहेब सवडकर यांची उपस्थिती होती. शालेय साहित्य वाटप करण्याच्या कार्यक्रमाचं अतिशय सुरेख नियोजन मुख्याध्यापक ढवळे सर, इंदाणे सर यांनी केलं. डॉक्टर कुमारी अंकिता गजमल मॅडम, वैद्यकीय अधिकारी अलेवार सर, दिलीप अलेवार मॅडम, सतीश कांबळे परिचर, भैया सवडकर, दादाराव सवडकर, रंगनाथ पाटील, अवसरमल साहेब हे सर्व मान्यवर आरोग्य केंद्रातील परिसरामध्ये वृक्ष लागवड करते वेळेस उपस्थित होते.
बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे आणि संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा जन्मदिवस आहे. ह्या त्रिवेणी संगमामध्ये आज आम्ही टेंभुर्णी या ठिकाणी वृक्षारोपण करत आहोत. त्यामध्ये कांबळे साहेबांनी मी प्रत्यक्षात पाहिलं, जवळपास शंभर झाडं जगविलेली आहेत. मला असं वाटलं, गैरसमज होता, सार्वजनिक ठिकाणी कोणी काळजी वगैरे घेत नाही असं वाटलं, परंतु कांबळे साहेबांनी प्रत्यक्षात सांगितलं आणि दाखवलं की मी सुद्धा शंभर ज झाडं जवळपास वैयक्तिकरित्या जगवलेली आहेत. इथे आता काही झाडं आपण लावलेली आहेत, ही सुद्धा संगोपन करण्याची ही आपली गाववासियांची जबाबदारी आहे. इथे बीडहून निवृत्त होऊन सुद्धा आमच्या कार्यामध्ये सहभाग देणारे अवसरमल साहेब आहेत, तेही नेहमी सामाजिक उपक्रमाकरता आम्हाला प्रोत्साहित करतात, आमच्यात सहभागी होतात. ही एक आनंदाची बाब आहे. टेंभुर्णीचे चेअरमन आबासाहेब आहेत, बालाजीराव सवणकर आहेत, सुरेशराव सुरेशराव सवणकर आहेत, आप्पासाहेब कुडाळकर आहेत. आपण सर्वजणांनी त्या झाडांची लहान लेकराप्रमाणे काळजी घ्यावी, कारण ही निसर्गाची आता गरज आहे आपल्याकरता. कारण तापमान स्थिर राहिलं पाहिजे, तापमान वाढता कामा नये. कारण यावर्षीचा उन्हाळा असाही झाला होता, इथून पुढे तर तापमान वाढत जाणार आहे. म्हणून निसर्गाचा समतोल स्थिर ठेवायचं असेल, असंतुलन होऊ द्यायचं नसेल तर आपल्याला ह्या झाडांची लहान लेकराप्रमाणे काळजी घेणं आवश्यक आहे. त्यामध्ये विशेषतः देशी झाडं आपण लावली पाहिजेत, पारंपरिक वड असेल, पिंपळ असेल, कारण ही अशी झाडं चोवीस तास आपल्याला प्राणवायू देतात. करोना काळात आपल्याला माहीत झालेलं आहे ऑक्सिजन म्हणजे काय, ग्रामीण भागामध्ये माहीत नव्हतं, परंतु नंतर माहीत झालं. आणि एसीच्या ऐवजी ही झाडं आपण जगविली पाहिजे, एवढं बोलतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.